हे बघा, निकिता आणि मी शेतीमध्ये आलेलो आहे. इकडं भात बघा, मस्त असं हिरवं असं दिसायला छान. शेती कशी मस्त अशी हिरवी हिरवी गार झाली. इथं पाणी होतं लई, आता पाणी आटलंय, असं टम भरलेलं बघा हे पाणी. झाडं बघा, मस्त असं निसर्गरम्य वातावरण. आता म्हटलंय चल जाऊया बघून येऊया आणि इकडे आलोय बघा आपण निकिताने. छान पैकी असं. बघा असं शेती कशी छान असं मस्त शेती. बघा असं हिरवगार हे भात वगैरे किती छान. झाडं, नारळाचं पण झाड आहे बघा दिसायला. छान वातावरण. मस्त असं. हे भात कसे आलेत छान असं हिरवी हिरवीगार मस्त अशी भात आहेत. मस्त असं भात आलेली आहेत बघा इथे. पाणी होतं, आता पाणी ते आटलंय, नंतर भात कुजून जातंय पाण्यामध्ये.